सारांचा खैटून पत्ता नव्हता. त्या काळात असंच होतं, गोष्ट नाही माय खोटी, माय भीमानं माय सोन्यानं भरली वटी. या गीताला शब्दबद्ध केलं ते समजून दादा यांना विनंती आहे की त्यांनी सादर करायचं. तत्पूर्वी या ठिकाणी सादर करत आहे परभणीवरनं आलेले राजकुमार लोखंडे गीत सादर करतायत.
Hello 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 hello. या ठिकाणी सर्व महापुरुषांना तिरवार वंदन करतो आणि या ठिकाणी गवई सरांनी कार्यक्रम ठेवला. खाली नुसत्या पोस्टरवर मी परभणी जिल्ह्यातून आलो या ठिकाणी गीत गाण्यासाठी. म्हणून आपल्या शाळेमध्ये मला जन्म देणारे दाता माझे आई वडील आणि ज्यांनी मला गाणं लिहायचं बोलायचं शिकवलं ते माझे बंधू महाकवी यशवंतदादा लोखंडे हे वामनदादाचे चले आहेत आणि या ठिकाणी समदूर सागर आले. त्यांना मी अशी आठवण करून देतो की कधीतरी आपल्या आयुष्यामध्ये यशवंतदादा लोखंडे यांचं नाव ऐकलं असेल, म्हणून या विदर्भामध्ये येऊन मी माझ्या बंधूचं गाणं गाताय, लक्षात असावा. की भीमाचे गुण गाताना संपले कितीक जण, की भीमाचे गुण गाताना संपले कितीक जण, कवी राजकुमारची जिंदगी कमी पडल ये शिवंताचे गीत गाताना यावे मजला इथे मरण. ऐका. रा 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 रा. ऐका. पुढचं पाऊल पुढचं पाऊल पुढेच टाका, पुढचं पाऊल पुढेच टाका, मागे बघू नका वळू वळू, मागे बघू नका वळू वळू. अरे गाठावे दिल्ली हळू हळू, आता गाठावे दिल्ली हळू हळू, गाठावे दिल्ली हळू हळू, आता गाठावे दिल्ली हळू हळू.
Hello hello.
कारण आपल्या समाजाचं परिवर्तन करायचं असेल तर दिल्लीमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. आपली एकी पाहिजे. म्हणून माझे बंधू महाकवी यशवंतदादा लोखंडे लिहितात, ऐका. लोकशाहीची, अरे लोकशाहीची निळी पहाट, लोकशाहीची निळी पहाट, दिल्ली ही बघते त्यांची वाट. आज दुईची, आज दुईच्या विचाराची, आज दुईच्या विचाराची, पडावे पाने गळू गळू, पडावे पाने गळू गळू. गवई अरे गाठावी दिल्ली हळू हळू, आता गाठावी दिल्ली हळू हळू, गाठावी दिल्ली हळू हळू, आता गाठावी दिल्ली हळू हळू.
गाठावी दिल्ली हळूहळू, आता गाठावी दिल्ली हळूहळू, गाठावी दिल्ली हळूहळू, आता गाठावी दिल्ली हळूहळू.
पाहुनी आमची इक्रमी जात, पाहुनी आमची इक्रमी जात, मळणाऱ्याला मळू द्या हात.
मळणाऱ्याला मळू द्या हात, मळणाऱ्याला मळू द्या हात.
जळणारे ते, जळणारे ते असे जळतील, जळणारे ते असे जळतील, जातील सारे मरून मरून, जातील सारे मरून मरून. गाठावी दिल्ली हळू हळू, आता गाठावी दिल्ली हळू हळू, गाठावी दिल्ली हळू हळू, आता गाठावी दिल्ली हळू हळू.
गाठावी दिल्ली हळूहळू, आता गाठावी दिल्ली हळूहळू, गाठावी दिल्ली हळूहळू, आता गाठावी दिल्ली हळूहळू.
अन्यायाची जयाची चीड, अन्यायाची जयाची तीड, तोच भीमाचा खरा निर्भीड. टोल्याला टोला, अरे टोल्याला टोला देऊन टोला, टोल्याला टोला देऊन टोला, रडायचं नाही आता मुळू मुळू, रडायचं नाही आता मुळू मुळू.
अरे गाठावी दिल्ली हळूहळू, आता गाठावी दिल्ली हळूहळू, गाठावी दिल्ली हळूहळू, आता गाठावी दिल्ली हळूहळू, गाठावी दिल्ली हळूहळू, आता गाठावी
या गाण्याचा शेवट आहे बांधवांनो. आणि शेवटी शेवटी मला गवई परिवारांना आणि सुमंदर सागर यांना अशी माझी विनंती आहे की आपण या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आमदार खासदार तुम्ही या ठिकाणी आणले, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, या कलावंतांना रोटी कपडा निवारा 5000 रुपये मानधन करण्यासाठी कोणीतरी तुमच्या गावातून सदस्य व्हा, तरच आपला लोक कलावंताची निवड होईल, नाही तर काहीच करणार एवढे कार्यक्रम घेऊन. कारण मी तुमच्यापेक्षा लहान आहे, मी परभणी जिल्ह्याचा मानधन कमिटीचा सदस्य आहे बांधवांनो. आणि माझ्या परभणी जिल्ह्याची लाडकी ताई आहे बघा, मेघना ताई बोर्डीकर, त्यांनी मला 17 मार्चला 2025 सदस्य केलं. म्हणून तुम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकही कलावंत जय भीमचा वंचित राहिला नाही पाहिजे. तुम्ही पुढाकार घ्या आणि बुलढाणा जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या घरी जा आणि कलावंताला प्रोत्साहन द्या, अशी माझी नम्र विनंती आहे. आणि शेवट आहे का, भीमक्रांतीचे विचार जंतन, भीमक्रांतीचे विचार जंतन, यशवंत करू इथे जतन. भीमक्रांतीचे विचार जंतन, भीमक्रांतीचे विचार जंतन, यशवंत करू इथे जतन, करू इथे जतन, यशवंत करू इथे जतन. या जोडीला, या जोडीला शिवा व्हावी, या जोडीला शिवा व्हावी, धम्मा नदी जुळून जुळून, धम्मा नदी जुळून जुळून.
गाठावी दिल्ली हळूहळू, आता गाठावी दिल्ली हळूहळू, अरे गाठावी दिल्ली हळूहळू, आता गाठावी दिल्ली हळूहळू, गाठावी दिल्ली हळूहळू, आता गाठावी दिल्ली
हळूहळू. जय भीम, जय भारत.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. परभणीहून आलेला हा झपाटलेला लोककलावंत लोखंडे साहेब अतिशय चांगल्या पद्धतीचं सादरीकरण त्यांनी केलं, समाजाला प्रबोधित केलं.